या दमदार आमदार दमदार आमदार स्पर्धा घेण्यामागचा उद्देश काय?
आपण आलेलो आहोत. शेवटचा स्पर्धा या ठिकाणी अत्यंत अटीतटीची होणे अपेक्षित आहे. रेडी?
अख्ख्या महाराष्ट्राला प्रसिद्ध असणारे पैलवान दमदार आमदार म्हणून प्रसिद्ध, महाराष्ट्रात प्रसिद्ध म्हणून असणारे इचलकरंजीचे एक आमदार
सर्व बॉडी बिल्डर्सला सेवन कंपल्सरी पोजेस सादर करायचे आहेत. जोपर्यंत चेंज म्हणत नाही तोपर्यंत पोज होल्ड करायचे आहेत. यातून आजचा दमदार आमदार श्री दोन हजार चोवीसचा विजेता आणि दमदार आमदार श्री दोन हजार चोवीसचा उपविजेता निवडण्यात येणार आहे.
यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य स्पर्धा घेण्याचा योग आला. ते आमचे मार्गदर्शक श्री मोरे सर आणि सावंत सर यांच्या माध्यमातून मिळाला.
त्याचप्रमाणे स्पर्धेतील मोस्ट इम्प्रूव्ड बॉडी बिल्डर हे देखील पारितोषिक आपल्या समोर या ठिकाणी निवडण्यात येऊन ते जाहीर करण्यात येणार आहे.
खरं तर दमदार आमदार हे नावातच दम असणारा, दमात ओरिजिनल म्हणजे काम करून दाखवणारा असा आमदार हा शब्द म्हणून त्यांना खरं अभिमान वाटतो की त्यांच्या नावाने स्पर्धा घेण्यात.
रेडी, स्टार्ट. सर्व जजेसला विनंती की आपल्याकडून प्रथम क्रमांक विजेता आणि उपविजेता अशा दोन क्रमांकाची अपेक्षा आहे. चेंज. प्रत्येकाने चेंज.
हा खेळ तुम्ही साता समुद्रापार नेला, परंतु आत्ता मानाचा असा शिवछत्र शिवछत्रपती पुरस्कार बंद झाला, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
शिवछत्रपती पुरस्कार खऱ्या अर्थाने मी शासनाचा निषेध करतो. अतिशय दारिद्र्य रेषेखाली आणि मध्यम कुटुंबातली मुलं ही बॉडी बिल्डिंग करतात. आत्तापर्यंत झालेले शिवछत्रपती अवॉर्ड जर आपण पाहिले तर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस शिवछत्रपती पुरस्कार हे अत्यंत गरीब कुटुंबातली मुलं आहेत आणि हा खेळ देशी आहे, पारंपरिक आहे. सरकारने मनाने काही वल्गना लावायच्या आणि नको त्या खेळाला मान्यता द्यायच्या शिवछत्रपती पुरस्कार. आणि जो खेळ प्रामुख्याने शासनाचा विसंगती आपल्या लक्षात येते. एकीकडे शासन ग्रामीण भागामध्ये करोडो अब्जो रुपये खर्च करून व्यायामशाळा देते आणि त्याच व्यायामशाळेमध्ये ग्रामीण भागातल्या मुलांनी व्यायाम केल्यानंतर त्यांना तो शिवछत्रपती पुरस्कार बंद केला जातो. हे खऱ्या अर्थाने गरीब या महाराष्ट्रातल्या युवकांचा अन्याय करण्यासारखा शासनाने शासनाने त्याचा पुनर्विचार करावा, अन्यथा या शासनाच्या विरोधात संघटनेने ऑलरेडी दोन उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांना आणि क्रीडामंत्री यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की पुन्हा एकदा शिवछत्रपती पुरस्कार या खेळाला आपण द्यावा.
Body builders please go back. आहे त्याच नंबरप्रमाणे गो बॅक प्लीज. आपला सिरियल नंबर सोडू नका.
या स्पर्धांसाठी खूप मेहनत करावी लागते. जे नवीन बॉडी बिल्डर येतात त्यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
असं आहे की आज आपण पाहताय की दमदार आमदार श्री हे आमदार महेशदादा लांडगे यांच्या नावाने त्यांचे मित्र जे आहेत संतोषजी बारणे साहेब यांनी ह्या स्पर्धांचा पुढाकार घेतला आणि राज्यस्तरीय मोठ्या प्रमाणात एक युवा उद्योजक असल्याने लाखो रुपयांची आज त्यांनी बक्षिसं खेळाडूंना दिली. खऱ्या अर्थाने ही मुलं जर तुम्ही पाहिली तर जवळजवळ आज एक लाख रुपये या गटामध्ये गटाविजेत्याला आहे, उपविजेत्याला एकावन्न हजार आहे आणि प्रत्येक आठ वजनी गटामध्ये एकूण पंधरा हजार, दहा हजार, आठ हजार अशी भरघोस रकमांची बक्षिसं, म्हणजे ही सुद्धा एक खेळाडूंना संघटनेने केलेला प्रयत्न.
Body builders final pose करता रेडी या या पुढे
आणि आज जे दानशूर शूरवीर लोक आहेत जे खेळाकडे पाहतायत, जसं उदाहरणार्थ आता आपण पाहतो की संतोष बारणेंनी या पुढाकार घेऊन राज्यस्तरीय या स्पर्धा भरवल्या, तर अशाच एक या स्पर्धातून या मोठे रा खेळाडू तयार होतात जे महाराष्ट्रासाठी, या देशासाठी आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर या जर का अशा भरघोस रकमांचा आहार खूप मोठा आहे, खर्चिक खेळ आहे.
थांबा जरा एक मिनिट.
आणि हा खर्चिक खेळ करत असताना मी अगोदरच बोललो की अतिशय गरीब कुटुंबातली मुलं आहेत, त्यामुळं हाच एक प्रयास असतो संघटनेचा की मोठमोठ्या स्पर्धा भरून आयोजकांच्या मार्फत स्पर्धकांना ते भरघोस रकमाच्या रकमा मिळाव्या.
संघटना तर प्रयत्न करतेच, परंतु हे जे उद्योजक आहेत यांच्यामार्फत काही ह्या खेळाडूंना मदत होईल असं काय आवाहन तुम्ही कराल?
असं आहे की बऱ्याचशा इंडस्ट्रीज आहेत, वेगवेगळ्या स्पर्धातूनच पक्ष खऱ्या अर्थानं बक्षिसं मिळतात. कुठल्याही इंडस्ट्रीज आज वेगवेगळे खेळ आहेत आणि ठराविकच इंडस्ट्रीज आहे की ते खर्च करतात आणि प्रोत्साहन देतात खेळाडूंना. मग प्रत्येक लोड त्याच इंडस्ट्रीकडे जातो, त्यामुळे बऱ्याचशा आयोजकांनी म्हणजे उद्योजकांनी खरं म्हणजे पुढं आलं पाहिजे आणि वे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे चांगले खेळाडू आहेत त्यांना खऱ्या अर्थाने दत्तक घेतलं पाहिजे.
दमदार आमदार महेशदादा लांडगे हेही आता आपल्या सरकारमध्ये आहेत. तुम्ही ह्या छ शिवछत्रपती पुरस्कार बंद झाला आहे, तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
निश्चितच खेळाडूंचं आज पाहिलं तर खूप कष्टाचं त्यांचं संघर्षमय खेळ आहे हा. आणि निश्चित हा गरिबीचा खेळ नसून हा मला वाटतं खूप महागडा खेळ आहे. निश्चित त्यासाठी मी अध्यक्ष महोदयांकडं निश्चित आमदार साहेबांकडं आम्ही निश्चित सांगू आणि ह्याला छत्रपती पुरस्कार मिळण्यासाठी खूप मनापासून प्रयत्न करू.
Thank you.